नेतृत्व आहे सन्मानिय पंतप्रधान नरेंद्रजी मोदीजी यांनी पीएम सोलार सारखी एक चांगली योजना जाहीर केली आणि आम आमचे नेते मार्गदर्शक सन्मान्य रवींद्र चव्हाण साहेब हे सुद्धा अपारंपरिक ऊर्जा स्त्रोत याबद्दल सातत्याने एक वेगळ्या विजन ते विषय मांडत असतात येणाऱ्या काळात वीज विजेने काय होतं हे आपण मागच्या सात दिवसात अनुभवलेलं आहे अनेक शाळा झाले गैरसोय होत होती कित्येक ठिकाणी पेशंटची गैरसोय होत होती त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये विजेच होणारी मागणी आणि होणार प्रोडक्शन ह्या अनुषंगाने सोलरच्या बाबतीत एक भूमिका देशस्तरावरती सन्मानिय पंतप्रधानांनी घेतली आणि त्याच भूमिकेतून त्या संपूर्ण आपल्या जिल्ह्यात असू दे माननीय रवींद्र चव्हाण साहेबांनी सुद्धा विजनरी अशी भूमिका या बाबतीत मांडली आणि त्यांच्या घेऊन आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यात पहिल्यांदा परिषदेच्या आपल्या अकरा शाळा सावंतवाडी तालुक्यातल्या जिल्हा परिषदेच्या अकरा शाळा ह्या ऑफ ग्रीड रूप स्टॉप सिस्टम मध्ये घेत आहोत आणि ह्या मार्फत ज्या शाळा असतील ऑफ ग्रीड रुफ्टॉप सिस्टम म्हणजे थोडक्यात जर सांगायचं असेल तर शाळांच्या वर्गखोल्या ह्या ऑफ ग्रीड सिस्टमने सोलार ऊर्जेशी जोडलेल्या असतील ज्यातून कधी समजा लाईट गेली तर त्या सौर ऊर्जेच्या सिस्टमवरती त्या शाळा चालू शकतात आणि जिल्ह्यातला एक माझ्या मते हा पहिलाच प्रयोग असेल पहिल्यांदा हे अशा पद्धतीने होत आहे आणि एक यातून पुढे जाऊन वेगळ्या पद्धतीने शासन याच्यामध्ये काम करू शकतं पण त्याआधी एक कार्यकर्ता म्हणून हे आपण हा विषय स्वतः करावा अशा अनुषंगाने हा आम्ही विषय घेतोय सावंतवाडी तालुक्यातल्या अकरा शाळांची जिल्हा परिषदेच्या शाळांची यासाठी आम्ही निवड केली आहे ह्याच्यामध्ये ह्या जर योजनेला जर आपण म्हटलं तर ह्याला म्हणतात ऑफ ग्रीड रुफटॉप सोलर सिस्टम ऑफ ग्रीड रूफटॉप सोलर सिस्टम रूफटॉप सोलर सिस्टम ह्यातून शाळांची सोलर बेस्ड एनर्जी त्यांना वापरता येईलच म्हणजे वीज म्हणून वरती जे सोलरने वीज तयार होईल ती त्यांना वापरता येईलच पण त्याशिवाय शाळांची जी विजेची बिलं आहेत ना तीही यामुळे कमी होतील त्यामध्ये फरक येईल ह्याच्यामध्ये सोलर पॅनल्स असतील इन्व्हर्टर सिस्टम असेल आणि त्याचे बॅटरी पॅकेज असतील आणि सोलर मोड आणि सोलर ग्रीड अशा वेगवेगळ्या मोडवरती ही यंत्रणा काम करेल एक स्टार्टअप म्हणून सावंतवाडी तालुक्यातल्या जिल्हा परिषदेच्या अकरा शाळांमध्ये हा प्रकल्प राबवला जाईल या प्रकल्पाचं का ह्या प्रकल्पाच्या अंतर्गत ज्या शाळा निवडल्या जातील त्याचं लवकरात लवकर काम सुरू होईल आणि लवकरच आमचे नेते सन्माननीय पालकमंत्री महोदय यांच्या ह्यांच्या हाते यांच्या हस्ते हे आ, नवीन एक युनिक असा त्याचं अ उद्घाटन करता येतील किंवा लोकार्पण करता येईल हाडी तालुक्यातल्या शाळा शाळा असणार त्या सगळ्या जिल्हा परिषदेच्या शाळा असतील आणि आम्ही शक्यतो म्हणजे ज्या शाळांच्या पटसंख्या जास्त आहेत अशा शाळांना प्राधान्य देऊ पण ह्या संपूर्णपणे ह्याने शाळांचा जो इलेक्ट्रिसि इलेक्ट्रिसिटीचा जो वीज बिलाचा जो खर्च आहे तो कमी होईल आणि ज्या समजा कधी लाईट जरी गेली तरी सोलार मुळे त्यांना तो बॅकअप प्लान मिळेल एक हे पहिल्यांदा होत आहे त्यामुळे प्रायोगिक तत्वावरती आम्ही हे स्टार्ट करतोय सावंतवाडी तालुक्यातल्या अकरा शाळांमध्ये हा विषय आम्ही स्टार्ट करतो हे सगळं खाजगी आम्ही म्हणजे मी स्वतः खाजगीच्या पद्धतीने आम्ही हा राबवतोय एक युनिक प्रकल्प असेल युनिक पॅन्डा असेल जिल्ह्यातला पहिला प्रकल्प असेल नाही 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 हा हा विषय हा युनिक आहे गोष्ट लक्षात घ्या रुफ टॉप सोलर जर आपण प्रधानमंत्र्यांनी मागच्या मार्च मध्ये मार्च मा मार्चच्या आधी ही एक वेगळी योजना राबवलेली होती आणि त्या संदर्भात एक मोठं काम चव्हाण साहेबांच्या माध्यमातनं तिथे ही करण्यात आलं एक त्याच पद्धतीचा एक छोटा प्रयत्न एक छोटा कार्यकर्ता म्हणून करावा या पद्धतीचा या मागचा मानस आहे